औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे वाळकी ग्रामपंचायतच्या अपहार प्रकरणी उपअभियंता राजनरवाडे, औंढा पंचायत समितीचे शाखा अभियंता दत्तात्रय मस्के तसेच विस्तार केली अधिकारी राजू बर्वे, ग्रामसेवक हालबुर्गे व ग्रामस्थ यांच्या प्रत्यक्ष अपहार प्रकरणी केली चौकशी. मौजे वाळकी येथील सरपंच पुष्पाताई पोले यांनी विकास कामे केल्याची दिली माहिती. औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे ग्रामपंचायत वाळकी येथील अपहार प्रकरणी कुठल्याच प्रकारे विकास कामे न करता बिले उचलून घेतल्या प्रकरणी दलित वस्ती शाळा सुधार चौदा व पंधरा वित्त आयोगाच्या जनरल खात्यातून पैसे उचलून अपहार केल्याची तक्रार विठ्ठल पोले यांनी केल्याने मौजे वाळकी येथे चौकशी करण्यात आली आहे.
काय होत नाही.
एकाच कामात झाली, शंभर टक्के झाली. हकीकत आपल्याला माहिती आहे.
अहो, तुम्ही ही इतकी हुशार असून यायला जमू दे नाही तर आपल्या तर एखादा येडा झाला होती उद्या याला.
हा.
मौजे वाळकी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ पुष्पा दत्तराव पोले यांनी कार्यरत पदावरती विकास कामे केल्याची ग्रामस्थांनी चौकशी दरम्यान माहिती देत झालेली विकास कामे गावामध्ये दाखवली.
माझ्या विकास कामाची पावती जनतेनंच दिलेली आहे, मला द्यायची गरजही पडली नाही.
मौजे वाळकी येथील अपहार प्रकरणी चौकशी दरम्यान वाळकी गावाच्या ग्रामस्थांनी गावांमधील काही लोक तक्रारी करून गावाचा विकास कामात अडथळा निर्माण करीत असल्याची माहिती दिली असून मौजे वाळकी ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन योजनेचे काम पूर्ण झाल्यानंतर घर तिथे नळ, जिल्हा परिषद शाळेमध्ये गट्टू आदी कामे केल्याचं प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. या चौकशी दरम्यान मौजे वाळकी ग्रामपंचायतच्या सरपंच पुष्पाताई पोले यांनी गावामध्ये विकास कामे केल्याची माहिती देऊन प्रत्यक्ष माझ्या विकास कामाची चौकशी दरम्यान केलेल्या कामाची पाहणीची ग्रामस्थांनीच पावती दिली अशी माहिती न्यूज नाईन वन माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
मग ते दोघायलाच कुठून त्रास व्हायला मला काहीच कळलं.
मरमर सगळी त्या बाळूची मरमर अशी ते सकाळ संध्याकाळ निव्वळ फोन याची फाईल
त्या दोघायलाच कसा त्रास व्हायला हो? कोण्या कामाचा त्यायला त्रास.
हा,
आता आपण तर काहीच म्हणून झालो, आपल्याला काही त्रास
काहीच नाही की. अहो, एक तर ते राहते औंढ्यात.
थांबा थांबा. काय काय दोन मिनिटं साहेब, आजकाल संगणकाचं युग आहे, आलं लक्षात? माझ्याकडे चार ग्रामपंचायत, माझ्या चारही ऑपरेटरकडे लॅपटॉप नाही. संगणकला लाईन राहत नाही, कधी नेट राहत नाही. त्या माणसाच्या पाठीवर वीस किलोचं रोज सकाळ संध्याकाळ वजन राहते. जिथं भेटले तिथं सर्टिफिकेट काढणं काय, देणं काय. आता बॅग खोला म्हणजे दहा पाच आठ नंबर शायनिंग सर्टिफिकेट प्रमाणपत्र. मग तुम्हाला संगणक ग्रामपंचायत तिथं रा रेंज राहत नाही, तिथं तिथं आलेलं कोणाला ग्रामसेवक आलं कधी माहीत होते, कधी होत नाही. संगणकामध्ये त्याला संगणकाचा अर्थ काय कोणी जर इथं शिकलेला असेल तर सांगा. लॅपटॉपमध्ये आणि कॅम्प्युटरमध्ये काय अर्थ आहे?
अहो काय इथले अर्धे लोक सकाळी तोंड धुवून चहा प्यायला औंढ्यात जातात, दहा मिनिटाचा रस्ता. मग तिथल्या तिथे परवाना लॅपटॉप सोबत राहिला म्हणजे तुम्हाला संगणकच पाहिजे आणि ह्याचाच झालं. आणि संगणकचे कोणते पैसे उचलले नाही, लॅपटॉपचे पैसे त्या चौकशीत लॅपटॉपचं बिल आहे.
आणि तेच नंबर आहे त्याला, जे लॅपटॉपला नंबर आहे का त्याच पावतीवर तेच
तेच. पण करा ना आरोप करा काहीतरी, कसा आरोप करा पुढच्या माणसाला खरं वाटलं पाहिजे.
नाही काहीतरी
अहो, जरासं तरी खरं लागेल ना हो त्याला काहीतरी. मग कोणीच सांगा ना काय लागे?
पण हे चौकशीमध्ये नसते ना त्यांना. मला दर गुरुवारी जवळपास हे जवळपास अं, आज दोन वर्ष झाले मी तारखा
शाळा दुरुस्त करायची आहे, शाळा पडल्यावरच दुरुस्त होईल लेकरं. मग अजून दोन वर्षाचा कलर हल्ला नाही त्या शाळेचा, अजून जंगल आहे. मला सांगा तिथं का दुरुस्त झालं नाही का शाळा? तिथं प्युअर ब्लॉक दिसायला. साहेब या साहेबाच्या मस्के साहेबाच्या कामाची पद्धत सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. ऐकायला का? एक काम करताना इथंच बसून आम्ही पंचनामा केला. कोणावर आरोप करायला आम्ही जर म्हणलं असं एखाद्या आपल्या एखादं नाव घेऊन असं.
मौजे वाळकी येथील अपहर प्रकरणी चौकशी अहवाल काय येणार याबाबत चौकशी अधिकारी यांनी गोपनीय अहवाल असल्याची माहिती सांगितली आहे.
ते सरपंच केला का गावाचा विकासासाठी समजा ना.
हा सह- सहकार्य सगळ्यांना करा.
लुटपुट म्हणजे ते त्याचं म्हणणं कसं या काम आणलं सरपंचाने की त्याच्यात आम्हाला काहीतरी मिळाव या हेतून ते अर्ज
त्याने काम करा. आपलं काहीच म्हणणं
एक झालं की एक एक झालं.
एक झालं की एक. अरे सरपंचाला दहा रुपये मिळण्यासाठीच काम करणार ना ते.
अहो, कोणाला हो?
हा, कोणाला असं असते ना, तिथून काम करा, आणायला म्हणजे ते त्याला असं असेलच ना का नाही भेटा
जे तळ राखेल ते पाणी दुसऱ्या तळ्यात जाऊन पाणी पिईल का? हा? मग
वाळकीला दहा ग्राम
असे कसे अर्ज त्याचेच अर्ज त्याचेच अर्ज गावाला.
हे हे सर, अरे तेव्हापासून तरी आमचं काहीतरी काम व्हायला का?
आलेत म्हणून ठीक आहे
नाही तर एक रुपयाचं काम नाही गावात पहिले.
ग्रामसेवक ठिकाण आहेत.
अहो अहो, महिन्यामध्ये दोन अं, ग्रामसेवक, काही माणसाला ग्रामसेवक कोणता आहे ते माहित नाही.
आल्या आल्या रोड केला म्हणजे यायचं पुण्य.
हा? महिन्यात बदली व्हायला त्याची.
मग आल्या आल्या सुरू केलं.
कळत नाही गेलं.
कळत नाही गेलं ना.
हा.
मग
ग्रामसेवक सर
नाही नाही सरपंच दोषीला काहीच नाही.
मग तेच म्हणालो ना.
खूप बळजबरीनं करायला.
अहो, सर- गाड्या करणार हे बंडू पाटील.
पण इथं मग काय करणार? नाही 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 करणार.
हा.
सरपंचाचं काही जमू देत नाही.
अहो त्याला बलवान तुम्ही. अहो ते कानकोंड येतात इथे या म्हणत होते. कोणा अर्ज कडक केला का त्यांनी या म्हणा.
अरे बाबा त्याने आता काम केलं बंडू पाटलांनी तिथं लग- त्याला कोणी शब्द बोललं का?
काहून पळून गेले आता ते?
नाही बोललं.
मग?
का ते आणलं ते केलंय.
मग? अहो त्याला दहा लाखाचं ते- दिलतं ना, त्याला काम दिलं ना मंदिराकडे.
तसं सरपंच काहीतरी आणायलेत, करायलेत. काही का होईना मग करायलेत ना, पण त्यालाही करू द्यायचं का आज अर्जच.
मग? अहो सरपंचाने त्याला काम दिलंय.
सह्या करा ना.
मग
हे काय का पाच पाच वर्षात किती ग्रामसेवक
मग कसे काम होताल गावातले?
नाही होत नाही.
मग
अहो ग्रामसेवक टिकतच नाही ना,
नाही,
कसा टिकत हो?
जाईल.
मग?
ग्रामसेवक अवघड आहे ना.
ते विचारत नाही काय यायला यायला काय करायचं?
अहो, अहो, याच्यामुळे कसं तरी काम झालंय. तुम्ही आता एका गलीनं चालायचं काम नाही. हा?
तुम्ही तुम्ही जबर भेटले म्हणून याची जरा
आणि तुम्ही
पंधरा दिवसाला ग्रामसेवक.
जिरवा, आम्ही होतो.
जोपर्यंत रिटायर होत नाही तोपर्यंत आपलं गाव सोडायचं नाही.
हा, गाव सोडायचं नाही साहेब.
काही अडचण आली तर फक्त आपल्याला फोन लावायचा हा
अडचण काय आली फक्त सांगायचं तुम्ही.
गेली तरी आम्ही आमचं तुम्हाला
हा, नाही ना, आणणार आम्हाला असंच अं, ग्रामसेवक नाही भेटणार.
हा. नाही हो, फक्त गावाची सुधारणा करा.
होता ते काही एक दोन लोक गावात असतात, तसं नाही मनावर घ्यायला नाही.
आपण ते अडचणी
काय असतात असं
तुम्ही आहे ना
आली ना मग काम होईल ना.
कुठं असते
तुम्ही एवढे मोठे एवढे मोठे आहे ना तुम्ही.
प्रत्येक कामाला
नाही मग
आणि तुम्ही
अडचण साहेब, म्हणजे सरपंच तरी काय
काढ काम.
ऐका साहेब, स्वतः मनानं लोक वट्टे दगड काढून घेतले काम करताना.
करणार?
इथे इलेक्शन होतं, मी तरी येत नव्हतो, ऐकायले का?
मग
हेच दोन तीन लोक होते. मस्ती साहेबांना विचार, आम्हाला इलेक्शन ड्युटी होती, ड्युटी करून आम्ही चार वाजता यायचो. मला आता हे सगळे वट्टे हे इथं वट्टा होता, यांनी काढून नंतर केलं.
नाही काम केले हो.
हे बघा ना,
अहो आपलं अंगण का कोणी दुसरं उचलून आले का हो? आपलं अंगण आपल्याला काम करणार ना.
इथून ऑटो जात नव्हता, मोठी गाडी झाली आता.
हा मग.
नाही नाही, या रस्त्यानं वाहन जरा जातच नव्हते, पण ते आलतेच.
आणि घरकुलाचे प्रस्ताव किती झाले साहेब?
आता आपणच म्हणा की आता मी ती बाथरूम पाडणार होतो, तर बाथरूम जर पाडावं तुम्हाला
जिल्ह्यात वाळकी नंबर एकला आली, एका दिवसात एकशे पंचवीस प्रस्ताव एकाच दिवसात.
हम्म.
घडत नव्हती तुम्हाला, त्याच्यामुळे ती बाथरूम राहिली बा.
आणि सर्वेच्या वेळेस माहिती आहे का, त्या सहारे म्हणून एक सर्वेला दिला होता, त्यांना फक्त त्या ऑर्डर पुरते दहा पाच जे यादीत रिजेक्ट तेवढे बघलं, निघून गेलं. अहो आपले आठ ग्रामसेवक इथं आणून या शेवटच्या दिवशी सर्वे करून घेतला मी.
मौजे वाळकी येथील ग्रामपंचायत अपहर प्रकरणी गावाच्या सरपंच पुष्पाताई पोले व ग्रामस्थांनी प्रत्यक्ष विकास कामे झाल्याचं गावांमध्ये फिरून दाखवल्याने प्रत्यक्ष पाहणी करताना चौकशी करताना दिसून आले आहे.
नाथ तालुक्यामधील तळणी आणि वाळकी हे ग्रुप ग्रामपंचायत आहे. या ग्रुप ग्राम ग्रामपंचायतमधून काही नागरिकांनी विकासा विकास कामाबद्दल तक्रारी केल्या होत्या. त्या तक्रारीची आज वाळकी या ठिकाणी चौकशी झालेली आहे. याबद्दल आपण काय सांगणार?
वाळकी ग्रामपंचायत अंतर्गत विकास कामाबद्दल तक्राराकडून तक्रार झाल्या होत्या. त्या तक्रारीनुसार आज रोजी वाळकी ग्रामपंचायत विकास कामामध्ये चौकशी करण्यात आली. त्या चौकशीमध्ये आलेल्या अधिका अधिकाऱ्यांना गावा गावकऱ्याकडे गावकऱ्याच्या वतीनेच आलेल्या वि विधीप्रमाणेच विकास झाल्याचे गावकऱ्याचे वतीने माहिती देण्यात आली. गा माझ्या विकास कामाची पावती जनतेनेच दिलेली आहे, मला द्यायची गरज पडली नाही.
News nine one मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.